ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे शहराध्यक्ष प्रतीक विधाते आणि उपतालुकाध्यक्ष राहुल पिले यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीचा एक दिवसीय अवाढव्य खर्च टाळून गाडगेबाबा आश्रम शाळेमध्ये गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, भोजन आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण जीवन स्वराज्यासाठी अर्पण केलं होतं आणि त्यांच्याच विचारांवरती आधारित मनसेनं समाज उपयोगी उपक्रम हाती घेऊन समाजापुढे गरजवंत जनतेसाठी आपण सर्वांनी देखील पुढं आलं पाहिजे असं आवाहन केलंय. तसेच यामध्ये मोलाचं योगदान राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं देखील लाभलं आहे. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मनसेचे देसवंडी ग्रामपंचायत सरपंच नितीन कोल्हापुरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे, तसेच बांधकाम विभाग अधिकारी सय्यद, तसेच महावितरण अधिकारी वीरेश बारसे यांचं देखील सहकार्य लाभलंय. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना राज्य उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गाडे, उपजिल्हाध्यक्ष भाऊ उंडे, तसेच तालुका अध्यक्ष मनोज जाधव, उपतालुकाध्यक्ष राहुल पिले, मनसे राहुरी शहराध्यक्ष प्रतीक विधात, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष अरुण चव्हाण, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष राजूभाऊ आडागळे, देवळाली प्रवरा शहराध्यक्ष विजय पेरणे, संघटक सागर माने, तालुकाध्यक्ष संदेश पाटोळे, शहराध्यक्ष संदेश गायकवाड आदी मनसे सैनिक या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.